मध्य मध्यरात्रीपासून काल पाचोरा शहरात पाचोरा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली वरती मराठवाडा सुद्धा डोंगर भागामध्ये खूप पाऊस पडला ढकमोटी संतुश्य परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामुळे नदीला इथे खूप मोठा पूर आलेला आहे पातोरा शहरातही तालुक्यात पाऊस झाला आणि त्यामुळे सर्व पाणी हे पातोरा शहरामध्ये एकत्रित झालेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनेक गल्ल्या आहेत काही भाग आहे त्या ठिकाणी सगळं पाणीच पाणी कंपरे बरोबर पाणी छातीबरोबर पाणी थांबलेलं होतं घरामध्ये पाणी गेलेलं आहे खूप मोठं नुकसान ज्या ठिकाणी लोकांचं झालेलं आहे, आहे या शहरात झालेलं आहे ग्रामीण भागामध्ये झालेलं आहे शेतीचंही झालेलं आहे या ठिकाणी जिल्हाधिकारी आहेत तहसीलदार आहेत पालकमंत्री गुलाब भाऊ आहेत आमदार अप्पा आहेत सर्व पक्ष पदाधिकारी आम्ही या ठिकाणी आहोत आणि सगळ्यांचे पंचनामे करण्याचे तात्काळ आदेश तहसीलदारांनी या ठिकाणी दिलेले आहेत ज्या मध्ये काही नसू ज्यांचे घर गेलेली गेलेले आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना मदत मिळणार आहे पूर्ण पात्र सरसकट सरसकट नसतं इथे पण ज्या ज्या गल्ल्यामध्ये पाणी शिरलेलं आहे अतिवृष्टी झाल्यामुळे नामदार गिरीश भाऊ महाजन असतील किंवा आम्ही असतील आपासाहेब असतील आम्ही ही पाणी केलेली आहे आणि शासनाच्या मार्फत जे काही पंचनामे करतात जे नॉम्स आहे त्याच्या माध्यमात लवकरात लवकर मदत करण्याकरता उद्याच्या कॅबिनेट मध्ये आम्ही ही मांडणी करणार आहोत